महाराष्ट्रातील सर्वात गरीब दहा आमदार. मित्रांनो, आपल्या Maharashtra राज्यामध्ये नुकतीच Maharashtra विधानसभा निवडणूक पार पडली आहे, ज्यामध्ये सर्वात श्रीमंत आणि गरीब आमदारांची यादी समोर आली आहे. यावेळेस विधानसभेत असे अनेक आमदार आहेत ज्यांची संपत्ती करोडो रुपयांच्या घरात आहे, तर दुसरीकडे Maharashtra विधानसभेत काही असे देखील आमदार आहेत ज्यांची संपत्ती फक्त काही लाखांमध्ये आहे. अशातच आज आपण असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म म्हणजेच ए डी आर नुसार महाराष्ट्रातील सर्वात गरीब दहा आमदार कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, विलास सुकुर तरे. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये विलास सुकुर तरे यांचा दहावा क्रमांक लागतो, जे पालघर जिल्ह्यातील बोईसर विधानसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार विलास सुकुर तरे यांची एकूण संपत्ती एक कोटी रुपये इतकी आहे. नंबर नऊ, किसन मारुती वानखेडे. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये किसन वानखेडे यांचा नववा क्रमांक लागतो, जे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, ज्यांचे वय सध्या साठ वर्षे इतके आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार किसन मारुती वानखेडे यांची एकूण संपत्ती चौऱ्याण्णव लाख रुपये इतकी आहे. नंबर आठ, रोहित पाटील. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये रोहित पाटील यांचा आठवा क्रमांक लागतो, जे सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आहेत, ज्यांचे वय हे सध्या पंचवीस वर्षे असून ते महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार रोहित सुमन आर आर आबा पाटील यांची एकूण संपत्ती शहाऐंशी लाख रुपये इतकी आहे. नंबर सात, प्रवीण स्वामी. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये प्रवीण स्वामी यांचा सातवा क्रमांक लागतो, जे पूर्वीच्या उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्ह्याच्या उमरगा विधानसभा मतदारसंघातील ठाकरेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. त्यांचे वय हे सध्या अठ्ठेचाळीस वर्षे इतके आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार किसन प्रवीण स्वामी यांची एकूण संपत्ती ब्याऐंशी लाख रुपये इतकी आहे. नंबर सहा, विनोद निकोले. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये विनोद निकोले यांचा सहावा क्रमांक लागतो, जे पालघर जिल्ह्याच्या डहाणू विधानसभा मतदारसंघातील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आहेत. यांचे वय सध्या एकोणपन्नास वर्षे इतके आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार विनोद भिवा निकोले यांची एकूण संपत्ती ब्याऐंशी लाख रुपये इतकी आहे. नंबर पाच, इस्माईल अब्दुल खलिक. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये इस्माईल अब्दुल खलिक यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातील एम I am पक्षाचे आमदार आहेत. यांचे वय सध्या त्रेसष्ट वर्षे इतके आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार इस्माईल अब्दुल खलिक यांची एकूण संपत्ती पंच्याहत्तर लाख रुपये इतकी आहे. नंबर चार, अमोल खताळ. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये अमोल खताळ यांचा चौथा क्रमांक लागतो, जे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. यांचे वय सध्या एक्केचाळीस वर्ष आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार अमोल धोंडीबा खताळ यांची एकूण संपत्ती सहासष्ट लाख रुपये इतकी आहे. नंबर तीन, गोपीचंद पडळकर. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये गोपीचंद पडळकर यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे सांगली जिल्ह्याच्या जत विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. यांचे वय सध्या त्रेचाळीस वर्ष इतके आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार गोपीचंद कुंडलिक पडळकर यांची एकूण संपत्ती पासष्ट लाख रुपये इतकी आहे. नंबर दोन, श्याम खोडे. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये श्याम खोडे यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे वाशिम जिल्ह्याच्या वाशिम विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. यांचे वय सध्या अठ्ठावन्न वर्षे इतके आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार श्याम रामचरण खोडे यांची एकूण संपत्ती एकतीस लाख रुपये इतकी आहे. नंबर एक, साजिद पठाण. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीमध्ये साजिद पठाण यांचा पहिला क्रमांक लागतो, जे अकोला जिल्ह्याच्या अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. यांचे वय सध्या एकोणपन्नास वर्षे आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार साजिद खान पठाण यांची एकूण संपत्ती फक्त नऊ लाख रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात गरीब दहा आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातील तुमचा आवडता आमदार कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.